नमस्कार, वर्षा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण gudi padwa विशेष साखरगाठी बनवणार आहोत किंवा साखरेची माळसुद्धा बघू बोलू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये एक दहा मिनिटामध्ये आपण ह्या साखरगाठी तयार करू शकतो एकदम कमी खर्चामध्ये. तर तुम्ही या गुढीपाडव्याला नक्कीच करून बघा. तर साखरगाठी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, धागा घेतलेला आहे, मी इथे जाड धागा घ्यायचा, थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि अर्धा ते एक चमच मी इथे दूध घेतलेलं आहे. तर पहिले आपण या आप्पेपात्राच्या साच्याला तूप लावून घेऊ. तर पहिलेच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपली घाई होणार नाही किंवा आपलं पाक तयार झालं की ते घट्ट होणार नाही. तूप लावून झालं, आता यावरती आपण धागासुद्धा ठेवून घेऊ. तर धागा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मध्यभागी हा धागा ठेवून घ्यायचा. अशा प्रकारे धागा ठेवून झाला. आता आपण पाक बनवायला सुरुवात करू. तर पाक बनवण्यासाठी टोपामध्ये एक वाटी साखर टाकूया, अर्धा वाटी यामध्ये पाणी टाकू आणि गॅस चालू करू. साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊ. तर एकसारखं फिरवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता इथे साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं दूध टाकू. तर अर्धा चमच आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं. दूध टाकायचं आणि लगेचच हा पाक मिक्स करून घ्यायचा. तर दूध टाकल्यामुळे काय होईल, पाकाला असा फेस येईल आणि साखरेमधली जी घाण आहे किंवा कचरा आहे तो निघून जाईल आणि साखरेच्या माळीसुद्धा आपल्या छान अशा पांढरे शुभ्र होतील. तर तुम्ही बघू शकता फेस आलेला आहे याला. तर जेवढा शक्य होईल तेवढा आपण यामधला फेस काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे पाकावरचा आपण एवढा फेस काढून घेतलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा बघू शकता. आता यामध्ये आपण एक चमच तूप टाकू. तर तूप टाकल्यामुळे साखरगाठी आपल्या छान अशा खुसखुशीत होतील. एक सारखं हे पाक फिरवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही किंवा त्याचा कलर चेंज होणार नाही. तर गॅसची फ्लेम इथे मिडियमच ठेवायची आहे, गॅसची फ्लेम कमी जास्त करायची नाही आहे, नाही तर मग पाकाचा कलर चेंज होऊ शकते. तर पाक आपला थोडासा इथे घट्ट झालेला आहे. आता आपण चेक करून बघू. तर तुम्ही बघू शकता पाकाचे काही मी इथे प्लेटमध्ये थेंब टाकलेले आहे. एक दोन मिनटं आपण याला थंड करून घेऊ आणि मग चेक करून बघू. एक सारखं फिरवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता इथे पाकसुद्धा आपला इथे घट्ट झालेला आहे.
आता आपण पाक चेक करून बघू तर पाकाचे ओघळ येत नाही आहेत खाली, म्हणजे पाक आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि लगेचच हे पाक आपण आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊ. तर लगेच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर लगेच आपलं हे पाक घट्ट होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता मी पळीने टाकत आहे, तर तुम्ही डायरेक्ट टोपामधूनच यामध्ये थोडं थोडं करून टाकू शकता. जरासा सुद्धा वेळ झाला की याचा पाक घट्ट होऊन जाते. जास्त काही वेळ लागत नाही या साखरगाठी तयार व्हायला, एक पाच मिनिटं लागतात. तुमचा पाक थोडासा पातळ असेल तर एक ते दीड तास याला तुम्ही ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबरच आपल्या इथे साखरगाठी घट्ट अशा तयार होत आहेत. आता आपण याला दहा मिनिटासाठी थंड करायला ठेवू. जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटं लागतात, पण साखरगाठी आपल्या व्यवस्थित निघायला पाहिजे यासाठी आपण दहा मिनिटं ठेवणार आहोत. तर एक दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण साखरगाठी काढून घेऊ. एकदम अलगद अशा ह्या निघतायत, तुम्ही बघू शकता इथे. जर निघत नसतील तर बोटाने हलकंसं प्रेस करायचं किंवा चमच्याने मोकळ्या करून घ्यायच्या आणि साखरगाठी सर्व काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता इथे छान अशा पांढऱ्या शुभ्र साखरगाठी आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही कलरच्या सुद्धा बनवू शकता. पाक तयार झालं की त्यामध्ये एक ते दोन थेंब पाकाचे टाकायचे आणि कलरच्या साखरगाठी बनवून घ्यायच्या. तर या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की अशा साखरगाठी करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.